पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणाव प्रचंड वाढलाय. भारतीय लष्करानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे बिथरलेल्या पाकिस्ताननं गुरुवारी भारताच्या लष्करी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र भारतीय हवाई सुरक्षा यंत्रणांनी ही क्षेपणास्त्र आणि ड्रोन हवेतच नष्ट केले. या तणावाच्या काळात लोक घरांमध्ये जीवनावश्यक वस्तूंचा साठा करण्याचा प्रयत्न करत आहेत. एलपीजी, पेट्रोल, डिझेल यापासून ते औषधं साठवून ठेवण्याच्या अफवा पसरवल्या जात आहेत. या दरम्यानच indian oil कॉर्पोरेशननं नागरिकांना उद्देशून एक महत्त्वाची माहिती दिली आहे. ही माहिती नेमकी काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. गेल्या काही दिवसांमध्ये सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या मेसेजवरती लोकांनी घाबरून जीवनावश्यक वस्तू आणि इंधन खरेदी केल्याच्या घटना समोर आल्या होत्या. यानंतर सरकारने देखील हा मेसेजमधील दावा फेटाळून लावला होता. आता स्वतः indian ऑइलनं याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून indian ऑइलनं म्हटलंय की आपल्याकडे संपूर्ण देशात पुरेसा इंधन साठा आहे आणि आमचे पुरवठा लाईन सुरळीत सुरू आहे. घाबरून जाऊन खरेदी करण्याची कसलीही आवश्यकता नाही. इंधन आणि एलपीजी आमच्या आउटलेट्सवर सहज उपलब्ध आहेत. शांतता राखून आणि अनावश्यक गर्दी टाळून तुमची चांगल्या पद्धतीने सेवा करण्यासाठी आमची मदत करा. यामुळे आमचे पुरवठा लायसन्स कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरू राहतील आणि सर्वांना अखंडपणे इंधन मिळत राहील, असं indian ऑइलनं आपल्या स्पष्टीकरणात म्हटलंय. भारतात एकूण शहाण्णव हजार इंधन रिटेल आउटलेट्स आहेत, जे ऑटोमोबाईल इंधन, पेट्रोल, डिझेलची विक्री करतात. भारतात फक्त indian ऑइलकडे चाळीस हजार इंधन आउटलेट आहेत. त्यानंतर पब्लिक सेक्टरमध्ये रिटेलर असलेल्या भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन यांच्याकडे सुमारे चोवीस हजार इंधन रिटेल स्टेशन्स आहेत. प्रायव्हेट सेक्टर कंपन्या जसं की रिलायन्स इंडस्ट्रीज, नायरा एजन्सी आणि शेल कंपन्यांकडे जवळपास नऊ हजार इंधन स्टेशन्स आहेत. एल पी जी किंवा घरगुती गॅस सिलेंडरबद्दल बोलायचं झाल्यास देशभरात ह्याचे पंचवीस हजार डिस्ट्रीब्युटर्स आहेत. यामध्ये फक्त indian ऑइलकडे तेरा हजार आउटलेट आहेत, तर उर्वरित भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम यांच्याकडे आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील वाढत्या तणावादरम्यान देशातील काही भागांमध्ये, विशेषतः पाकिस्तानच्या सीमेलगत असलेल्या राज्यांमधील काही भागांमध्ये अन्न, इंधन तसंच जीवनावश्यक वस्तूंचा घाबरून साठा केला जात असल्याच्या घटना समोर आल्या होत्या. मात्र आता indian ऑइलकडून याबाबत नागरिकांना दिलासा देण्यात आला आहे. राज्य तसेच देशभरातील अशाच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta लाईव्ह.